नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पुरुष की स्त्री, तरुण असो की तरुणी, प्रत्येकाला तरुण राहावंसं वाटतं, तारुण्य टिकवावंसं वाटतं. म्हातारं होणं कुणालाच आवडत नाही. ययातीलाही म्हातारं व्हायचं नव्हतं, म्हणून ते तारुण्य मागून घेतलं. तारुण्य मागून घेणारे या आपल्या सध्याच्या जगातही भरपूर लोक आहेत, भरपूर मुली आहेत, पण ते तारुण्य टिकवण्यासाठी जे उपद्व्याप करतायत त्यातून कधी कधी वेगळाच अंगावर येत आहे. त्यातली एक आहे shefali jariwala. Shefali jariwala ही अभिनेत्री, मॉडेल, काटा लगा हे तिचं म्युझिक व्हिडिओ प्रचंड हिट झाला. म्हणजे जरीवालाचं नाव घेतलं की काटा लगा लोकांच्या लक्षात येत, इतकं तर व्हिडिओ व्हायरल झाला होता. पण ही गुणी अभिनेत्री होती, महत्वाकांक्षी होती. बॉलिवूडचं किंवा सिनेमाचं किंवा एंटरटेनमेंट इंडस्ट्रीचं एक वैशिष्ट्य आहे, त्यात एकदा तुम्ही उतरला तर तुमच्या महत्वाकांक्षा जागा होतात. तुम्हाला मिळवावंसं वाटतं, काहीतरी जग जिंकावंसं वाटतं. मग त्यातून माणसं नाही नाही त्या गोष्टी करतात. आता हीच शेफाली पहा, 7 दिवसापूर्वी तिचा तिच्या राहत्या घरी, म्हणजे मुंबईतल्या घरी तिचं लग्न झालं होतं. वय 42 होतं, जास्त नव्हतं, 42. राहत्या घरी हार्ट अटॅकने गेली. अजून डॉक्टरांचे अहवाल वगैरे रिपोर्ट्स यायचे आहेत. म्हणजे 7 दिवस झाले तिच्या मृत्यूला, तरी तिच्या मृत्यूची चर्चा, मृत्यूचं रहस्य अजूनही अधिकृतपणे कुठं कुणी सांगायला पुढे आलेलं नाही. परंतु चर्चा तर आहेतच. नेमकी शेफाली कशाने गेली? सुरुवातीला हार्ट अटॅक असं कारण सांगितलं जातं की हार्ट अटॅक आला. मी तिला तिच्या घरून हॉस्पिटलमध्ये नेलं तेव्हा तिथे वाटेतच ती गेली होती. म्हणजे आता 42 वर्ष हे वय काय मरण्याचं नाही आहे. मग शेफाली बद्दल असं काय झालं की तिने या जगाचा निरोप घ्यावा? कुणी तिला बाध्य केलं?
आता एवढी मोठी हिरोईन अभिनेत्री अचानक मृत्यू पावते रहस्यमयरित्या, त्यामुळे पोलीस आले तिथे. पोलिसांनी त्या घराची झडती घेतली. झडतीमध्ये पोलिसांना अँटी एजिंग मेडिसिन्स मिळाली, कॉस्मेटिक मेडिसिन्स मिळाली. अँटी एजिंग म्हणजे वय तरुण तरुण दिसलं पाहिजे. तरुण दिसण्यासाठी जी औषधं तयार विकली जातात. आपली फार्मास्युटिकल इंडस्ट्री फार प्रचंड आहे. तुम्हाला तरुण दिसायचं आहे त्यासाठी औषधं आहेत. हे आपण स्नो पावडर वगैरे तर हे हा मामूली मामूली शोक झाला. सुंदर दिसण्यासाठी कॉस्मेटिक ही वेगळी औषधं आहेत आणि ती सर्व शेफाली घेत होती असं आता उजेडात आलाय. अँटी एजिंग इंजेक्शन्स शेफाली घेत होते. आता इंजेक्शन घेणं हे काय म्हणजे काही धोक्याचं नाही आहे, परंतु तिने उपाशीपोटी ही इंजेक्शन घेतली असं आता डॉक्टर काहींच्या लक्षात आलंय. उपाशीपोटी. आता कुठलंही औषध, साधारणतः सर्दी पडशाचे औषध असेल तर काहीतरी खाऊन घ्या, खाल्ल्याशिवाय औषध घेऊ नका असं डॉक्टर सांगतात. साध्या सर्दी पडशावरही सांगतात. परंतु आपल्याला काय होतंय असं प्रत्येकच माणसाचा सवाल असतो. तीच गोष्ट शेफालीबद्दलही झाली असावी, कारण ज्या दिवशी ती गेली त्या प्रॉब्लेम झाला त्याला, त्या दिवशी तिच्या घरी पूजा होती आणि तिचा उपवास होता. म्हणजे शेफाली एंटरटेनमेंट इंडस्ट्रीत असली तरी ती धार्मिक स्वभावाची होती, धार्मिक वळणाची होती. लग्न झालं होतं तिचं, मुलबाळ नव्हतं पण लग्न झालं होतं, नवरा सोबत राहायचा तिच्या. आणि उपवास असताना तिने दुपारी अँटी एजिंग इंजेक्शन घेतलं होतं असं आता लक्षात आलंय. त्याच्यामुळे ते इंजेक्शन जे आहे त्याच्यामुळे तुमचा बीपी लो होऊ शकतो, म्हणजे रक्तदाब घसरू शकतो आणि त्यात चक्कर येऊन तुम्ही बेशुद्ध होऊ शकता, हार्टचा प्रॉब्लेम होऊ शकतो. मग शेफालीबद्दल तेच झालं असावं का? डॉक्टरांनी अजून काही रिपोर्ट्स म्हणजे अधिकृत रिपोर्ट्स आलेले नाही, परंतु चर्चा आहे, हा चर्चेचा विषय आहे की तिच्या पोटात अन्न नव्हतं, उपवास होता तिचा.
म्हणजे कधी कधी धार्मिक श्रद्धा ही कधी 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 अंगावर येते, त्यातला हा प्रकार आहे. पण मेडिकल सायन्स म्हणजे मेडिकल सायन्स आहे. तुम्ही धर्माने घ्या की अधर्माने घ्या, मेडिकल सायन्स आपला इंगा दाखवते. तेच झालं हिच्याबद्दल. पण ही मुलगी फार, तिला खूप पुढे जायचं होतं. म्हणजे तिने प्लास्टिक सर्जरी सुद्धा करून घेतली होती. कारण काय, ही जी इंडस्ट्री आहे, cinema industry, television industry, serial, TV serial जे इंडस्ट्री, त्यात तुमच्या चेहऱ्याला महत्व आहे. चेहरा आणि फिटनेस, मुखडा बोलता आहे. त्यामुळे प्रत्येकच कलाकार जो यात उतरतो तो जास्त टिकत नाही. 4-5 वर्षात ते उघडून जातो. पण त्यामुळे शेफालीचा तोच मुद्दा होता की टिकायचं इथे, आणि त्यासाठी तिने इंजेक्शन सुरू केली. तिला सल्ला कोणी दिला हा भाग वेगळा आहे. तिने प्लास्टिक सर्जरी केली होती तिला, पण तिच्या आयुष्याला एक नाजूक वळण सुद्धा आहे, इमोशनल. तिला आई व्हायचं होतं. मध्यंतरी तिने निर्णयही केला होता की आपण एक मुलगी दत्तक घ्यायची. तिला मुलगा दत्तक नव्हता घ्यायचा, तिला मुलगी दत्तक घ्यायची. मुलगी, तिला मुलगी पाहिजे होती. तिचा निर्णय झाला होता, पण नंतर करोना आला. करोना आल्यामुळे तो विषय मागे पडला. आता तो विचार तिच्या डोक्यात फिरत होता, पण तिला आता मृत्यूने गाठलं. माणसं जातात, आठवण ठेवून जातात. तर शेफालीने जाता जाताच सर्व स्त्रियांना, तरुणींना, तरुणांना, कारण तरुणी स्वतःला सुंदर ठेवण्याची धडपड करतात. सनस्क्रीन वगैरे वगैरे काय दुनियाभरचे औषध आलेत, लोशन आलेत, काय काय आले त्यानं, तर काही लोक चोपडतात, अक्षरशः फावड्याने विकले जात आहेत हे सनस्क्रीन वगैरे वगैरे वगैरे, आणि रिझल्ट कोणालाच पत्ता नाही.
तर हे शेफालीने जाता जाता मुलांना मुलींना इशारा दिला आहे अँटी एजिंग, की तुम्ही वय सौंदर्य टिकवण्याच्या, सौंदर्य टिकवा, पण त्यासाठी औषध इंजेक्शन घेण्याच्या भानगडीत पडू नका. हिरवा लाल लाल कंदील दाखवलेला आहे. आता आजची पिढी ते किती मनावर घेते ते पाहायचं आपण. पण तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. नमस्कार.